नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी जवळ कारला अपघात, गाडीचे नुकसान. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वरती असणाऱ्या जुन्या सेलटॅक्स नाक्याच्या तपासणी नाक्याच्या नजीक कारला अपघात होऊन रस्त्याच्या बाजूला लावलेल्या बॅरिकेड्स तोडून कार उलट्या दिशेला जाऊन उभी राहिलेली होती. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र कारची वित्तहानी झालेली आढळून आली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की गुरुवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास बेळगावहून कोल्हापूरच्या दिशेने वॅगॅनार गाडी क्रमांक के ए अठ्ठावीस एन सत्तर अठ्ठेचाळीस ही जात होती. कोगनोळी सेलटॅक्स तपासणी नाक्याच्या सुमारास गाडीवरील ताबा सुटल्यामुळे गाडी रस्त्याच्या बाजूला असलेली बॅरिकेड्स तोडून पलीकडे जाऊन दिशा बदलून उभारली होती. घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली होती. यामधील जखमींना उपचारासाठी पुढे हलवण्यात आल्याचे उपस्थितांच्यातून सांगण्यात आले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. प्रवेश प्रवेश आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.